सगळ्यांना देशभरात पुन्हा एकदा मायबाप मराठ्यांना आपल्याला प्रत्येक वेळेस नाव ठेवलं जायचं था। मराठ्यांचे बाळा मोठं करायचं म्हणलं की प्रत्येकानं आपल्या फूट पाडायचं बघायचं तुम्हाला खरंच मानावं लागल की राजकीय नेता येऊ किंवा कोणी पण येऊ तुम्ही आजी बात थोडे सुद्धा फुटला नाही खरंच तुमच्या पुढं नतमस्तक व्हावं वाटत शेवटी जात काय असती आणि जातीसाठी किती तापदेला लढायचं हे तुम्ही या देशाला सिद्ध करून दिलं सगळ्यात मोठ काय फक्त आपला समाज आणि आपली लेकर हे महाराष्ट्राने देशात तुम्ही सिद्ध करून दे आता लढायचंय आता रंगभूमीत उतरायच सगळं मैदान मैदाना मराठी गाजवायच आणि विजय सुद्धा मिळवायचा आता हटायचं नाही सगळ्यांनी आता रंगभूमीत उतरायची तयारी करायची मैदान नाजवायचं सुद्धा आणि त्या मैदानात मराठ्यांनीच विजय मिळवायचा त्याशिवाय वापस करायचा आहे आजची ही राज्यव्यापी बैठक या राज्यातल्या काला कोपऱ्यातून लाखो मराठी एकत्र आले आता मात्र मराठ्यांना विजयापासून कुणालाच रोख द्यायचं नाही पहिला मुद्दा सांगितला भूमीत उतरायचं मैदान सुद्धा मराठ्यांनी गाजवायचं आणि मराठ्यांच्या एकाच्या अंगावर होल विजय मिळून मराठ्यांनीच फेकायचा आता लढाई आर पारची आणि आणखी दोन वर्ष झालं मराठा लढतोय हा दोन वर्षाचा संघर्ष आणि लढाई आता मराठ्यांनी जी जिंकायची म्हणजे जिंकायची दोन वर्ष सातत्यानं आपण लढतोय ही अंतिम लढाई आता मराठ्यांनी पार पाडायची माय बाप एक महत्वाचा विषय सांगतो राजकीय लोक पक्ष कोणता असू द्या स्वत निवडून येण्यासाठी मरमर करतात दिवस आणि त्यांच्यासाठी पण तुम्ही पण हे गोष्ट तुम्ही यातून लक्षात ठेवा तुमच्या लेकरांसाठी कोणी मरमर करत नाही तुमच्या जातीसाठी कोणी मरमर करत नाही त्यासाठी तुम्हाला मरमर करायची तुमच्या लेखनासाठी आणि तुमच्या जातीसाठी हा शब्द लक्षात ठेवा सगळ्यांनी झटून राहायचं परमाग आठायचा नाही कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या त्यांनी स्वतःच्या लेकरावर गुलाल टाकण्यासाठी आता सज्ज व्हायचं पंच्याहत्तर वर्ष झाले मराठा समाज वाट बघतोय आरक्षणाची आलं वर आता अंतिम टप्प्या थोडं राहिले त्याला पण कळलं थोडं राहिलं म्हणून त्याला पण कळायला थोडं राहिलं फक्त आठ नऊ टक्के तुम्हाला ठरायला आरक्षणात द्यायचं चायला ह्या बारीना चांगा फायला <laughs> मागचे मित्र आपण मायबाप समाज आपला वाट बघतो देण्याची जबाबदारी तुमची माझी दोन मुद्दे सांगितले रणभूमीत उतरायचं पहिलं सांगितलं एकजुट येणार आपल्या जातीच्या अंगावर गुलाब फेकायचा दुसरं सांगितलं आणि तिसरं सांगतो आपण बाहेर पडल्याशिवाय आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही ना ना ना। आधी भात सोशल मीडियावरती व्हॉट्सअप फेसबुक ला ना बघायचं नाही तुम्ही आता जिथं उभा असता तिथूनच आता शब्द ऐका आणि जागा उभार जागावर बसा कारण इकडून आता यांना फोन यायलेत यांना फोन यायला गेले तर रस्ते रस्त्यावरती सगळे लोक आहेत म्हणून <प्राणी> माझी विनंती आता आहे तिथून ऐका आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो हे काय झालं आपल्या भाजी होती तिकड आपल्या ते आपली आंतरराष्ट्रीय लेवलची हो मराठीचे देश आपली सगळ्यात मोठी सभागृहा पण काही वेळेस गावकऱ्यांचं ऐकायला लागतं ते तुम्हाला माहित नाही म्हणून सांगतो तुम्ही म्हणताना आता इथं बेताळावर पत्र्यावर सगळ्यात दुन्या गावात लोक बसणार म का तर त्याचं उत्तर सांगतो आणि तुमची दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो इथं ठेवण्याचं कारण ही शेवटची बैठक मग गावकऱ्यांचं म्हणणं होतं आमच्या गावात ठेवा आजूबाजूला ठेवण्यापेक्षा शेवटची बैठक म्हणल्याच्या नंतर आमच्या गावात ठेवा म्हणून आपण गावात ठेवली म्हणून तुम्हाला थोडाफार त्रास होणार आहे बसायला उठायला त्रास होणार आहे जागा मिळणार नाही म्हणून तुम्हाला ही गोष्ट माहीत नव्हती म्हणून सांगितली की गावात ठेवण्याचं कारण हे गावकऱ्यांचं म्हणणं होतं तुम्ही शेवटचा शब्द वापरला आणि शेवटची म्हणल्यावर कारण एकोणतीस गोष्टी मुंबईला जायचं म्हणल्याच्या नंतर परत बैठक होणार नाहीये तर मग इथं ठेवा म्हणून आपण ही गावात बैठक ठेवली म्हणून तुम्हाला बसायला जागा नाही मिळणार तुम्हाला थोडा त्रास होईल त्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो तुमचे समजे विषय शेवटी हक्काचा आहे आपल्या लढाईचा मायबाप मराठ्यां संघर्ष कोणी करायला तयार नाही जातीसाठी तुम्ही आणि आम्ही संघर्ष करायला तयार झालो तर मराठ्यांच्या पदरात अठ्ठावन्न लाख लाख मोदी ला, पाडल्या चार कोटी मराठे गेले चार कोटी हा मला बस पापडतोय उद्या लवड्यात नुसत का नाही आमच्या पुढे बस सभा घेत ना चटण्यावर सरक खाली सरक्यो घेऊ पेवण्याचा नागलं करायचं गोळा मराठ्याचा एकोणतीस ऑगस्ट आमच्या चौकाला चौक दोन हजार तेवीस ला फोकल्याला खोटा आणखी लोक आता मराठ्यांना माझा महत्वाचा संदेश गावागावातून तयारी करायची पहिला मुद्दा आपल्याला उतरायचं मैदान गाजवायचं मिळवायचा मराठ्याच्या अंगावर गोळा फेकायचा म्हणजे फेकायच दोन एकोणतीस ऑगस्ट ला मुंबईला जायचं इथून अठ्ठावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता अंतराने सोडायची या वेळेस आपल्याला सरक जायचं कुठही न थांबता आपल्याला कसल्या परिस्थितीत अठ्ठावीस ऑगस्टला म्हणजे दोन दिवसात आणि दोन रात्री मोंबला पावसायचं एक दोन मुद्दे क्लिअर झाले तिसरा मुद्दा मार्ग बदलायचा यावेळेस दुसऱ्यांना चाल दुसरे लय बेजार करायला लागलेत मला तुम्हाला काय सांगावं ना दुसरे लय बेजार करायचे ते म्हणजे आता पुण्याकडून गेले ते मुंबईकडून तुम्ही आता एवढ्या वेळेस दुसरीकडून आणि सगळ्यात महत्वाचा या बैठकीतला अभिनंदन सगळ्यांचं ठराव ठराव मला नाही करता येत पण लोकांमध्ये ठराव आपला ठराव मराठा समाज मध्ये ठराव हे म्हणले का भाग आमचा भाग लगेच असा ठराव असतो का कोण ठराव होतोय काक्याशी लिख्या नाही पडी नाही हेच का पण हे आहे का बा बर बघते दिसतोय का तुम्हाला सगळे बिढीकडून लोक आहे घरावर पथऱ्यावर ते झोपलेलं सांभाळावं मला काय सगळ्या महत्वाचा विषय पुणे मुंबई अहिल्यानगर नगर जाताना बीड जिल्हा सगळ्यात महत्वाचा आपल्या सगळ्यांचं वतीन पुणे जिल्ह्यातल्या ले, सगळ्या मराठा समाजाचं टाळ्या वाजवून कौतुक गेल्या वेळेस मुंबईला जाताना आपल्याला पाण्याचे जेवणाचे सुद्धा आपल्या मायबाप मराठ्यांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी काहीच कमी पडू दिलं नाही म्हणून सगळ्यांसाठी सगळ्या जाती धर्मासाठी पुण्या जाता मायबापा स्वतःच्या घरातल्या लेकरा इतकी सेवा त्यांनी आपली केली हा एक जण तर सांगत होता ते म्हणाला आम्ही चपात्याचं पीठ कालि पाणी किती टाकावंच ना आपल्या परायला ते पातळ झालं की घट करायला जायचं एकदा घट व्हायचं चपात्या करायच्या काशी पाणी टाकलं की ते पातळ होत आणि पीठच टपलं एवढा मोठा होऊन झाला बघा टपो शिहारे घर होते तर आभारा त्याने बघितलं हे लेकर नवीन येत पण जिंकायसाठी मुंबईला आले की ती, तुझाचा उंदा त्या घरावाल्याने उचाल जात धर्म त्या घरावाल्याने बघितलं नाही तेवढ्या मोठ्या उंद्याच्या चपात्या के पोर केल्या पोराला खाऊ वागल्या कारण हे लेखर लढाईसाठी आले ज्यांना ना आपल्याला जे करता येईल करू असं सुद्धा घरावाल्यांनी सांभाळलं आपल्या आणि दुसरी गोष्ट मुंबईतल्या कोणत्याच मराठ्यानं मग ते मराठी माणसं असतील मराठी असतील तिथले मुस्लिम दलित बांधव असतील तिथले परप्रांतीय असतील कोळी बांधव आदिवासी बांधव सगळ्या जातीच्या लोकांनी सुद्धा मुंबईत आपली गेल्या वेळेस प्रचंड सेवा केली त्यांच्यासाठी कौतुकाने ठावा आणि ह्या दोन गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या घरं दिले त्यांनी स्वयंपाक दिला त्यांच्या लेकर आपल्याला जपले हे महत्वाचं होतं आता विषय आपल्याला जायचंय सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा आवाज ताई धुणे कायचा बोलता बोलता ध्यानात आलं म्हणून सांगतो आता एक सकाळी असा निरोप आला आवाज येतोय तर सगळ्याला कमी कमी सकाळी एक निरोप आला की देवेंद्र फडणवीस साहेबाचे लोक आहेत का स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत मला माहित नाही दोन दिवसात माहिती घेतो असे चर्चा झाली जणू सकाळी आला निरोप मनी जर गेला मी गाडी नाही पैसे नाही डिझेल नाही काही नाही आणि तुला बघायचं का मराठी संपलेत का संपलेत मुला संप तू फक्त मुंबईत आज पंच मत आला मराठी लेखना संपवले जाते मुंबई आता इतक्या ताकदीनं जायचं ना पाऊस बघायचा ना ऊन बघायचा ना वारा बघायचा एक बी आता घरी ठेवायचं नाही